म्हणजे पालकमंत्री पदाचा आम्हाला सगळ्यांनाच आहे ना पालकमंत्री पदाचा आम्हाला सगळ्यांनाच आहे ना म्हणून आमच्यामध्ये होतो आहे वाद त्यामुळं त्यामुळे ठीक आहे प्रत्येकाची इच्छा आहे की पद आम्हाला आमचे आदिती तटकरी आहेत जी आहेत त्या दोघांना वाटतं की जी मंत्री होण्याची बसत गोगावली सेट मंत्री होण्याच्या अगोदर ते मी इथला पालकमंत्री होणारच असेल ते त्यांची इच्छा होती पण आता आदिती अगोदर अगोदरपासून इथल्या पालकमंत्री होत्या आणि ज्या वेळेला लोकांमधली नाराजी प पाहिल्यानंतर किंवा मागणी पाहिल्यानंतर माननीय मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावर स्टेक दिलेला आहे आणि नाशिक आणि रायगडचा हा थोडासा वाद आहे नाशिकचे कोकाटेचे आणि भोसे हे नाशिक जे आहे पण गिरीश महाजनना तिथलं वाद असल्यामुळं त्यांना तिथलं पालकमंत्री बनवलेलं आहे सध्या त्याच्यावर स्टे आहे नंतर स्टे म्हणजे हे विषय थांबवलेला आहे आणि नक्की मुख्यमंत्री दावधून आले की हा विषय मिटेल